G M technology, genetically modified technology, जनुकीय बदलाचे तंत्रज्ञान. अजून सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास ज्या पद्धतीमुळे पिकाची रोगप्रतिकार क्षमता आणि उत्पादन क्षमता वाढते त्या पद्धतीला जनुकीय बदल तंत्रज्ञान पद्धत म्हणतात. ही पद्धत वापरण्यावर भारतामध्ये बंदी आहे. त्याला कारण आहे याचिकाकर्ते जे काही एन जी ओ आहेत, जे काही पर्यावरणवादी आहेत, ज्यांचं असं म्हणणं आहे की या पद्धतीमुळं भारतीय नागरिकांच्या, भारतीय मातीच्या, भारतीय पर्यावरणाच्या आरोग्याला त्या ठिकाणी धोका आहे, त्यामुळे भारतामध्ये हे वापरू नये. परंतु आपण जगामध्ये जर बघितलं तर जे पुढारलेले देश आहेत ते हे जीएम पद्धत वापरतात. त्या माध्यमातून त्यांचं जे अन्नधान्याच्या बाबतीत ते स्वयंपूर्ण झालेत आणि एक जगातले निर्यातदार मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. परंतु भारत हा कृषीप्रधान असताना सुद्धा येथील शेतकऱ्यांना तंत्रज्ञान स्वातंत्र्य न मिळाल्यामुळं आपला शेतकरी मागासलेला राहिला. परिणामी आपला देश अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण झालेला नाही आणि म्हणून आपल्याला प्रत्येक गोष्ट आयात, आयात आणि आयातच करावं लागते. पंतप्रधानांच्या आत्मनिर्भर घोषणेला आपण सरकार आणि आपलं केंद्र सरकार आणि आपण सगळेजणच त्या ठिकाणी केराची टोपली दाखवत आहोत. मुळामध्ये एक सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत विजय सारडाना सर, यांनी एक व्हिडिओ प्रसारित केला. त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्याची आणि जीएम तंत्रज्ञानाची बाजू भक्कमपणे मांडली. ती हिंदीमध्ये आहे, ती आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांपर्यंत सोप्या भाषेत पोहोचावी. त्याचबरोबर त्याच्यामध्ये काही अजून उदाहरणं देखील मी तुम्हाला सोप्या भाषेत करून सांगणार आहे, ते आपण संपूर्ण या व्हिडिओतून जाणून घेऊ. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता एक मुद्दा लक्षामध्ये घेऊयात की विजय सारडाना सरांचं म्हणणं काय आहे की या पिटिशनर लोकांनी जी याचिका दाखल केलेली आहे आणि ते जीएम तंत्रज्ञानावर त्यांनी बंदीसाठी ते केलेलं आहे, तर सुप्रीम कोर्टाने त्यांना विचारावं की तुमच्याकडे दुसरा कुठला प्लॅन आहे की त्या माध्यमातून आपण अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण होऊ शकतो. कारण की आज आपण जे काय अन्नधान्य आयात करतोय त्याची संख्या, आपली लोकसंख्या जसजशी वाढणार आहे तर ती आयातीची संख्या वाढत जाईल, इथल्या शेतकऱ्याचं मरण होईल आणि इथल्या नागरिकांचं आणि इथल्या देशाची सुद्धा आपल्याला खूप मोठा पैसा लोकांना द्यावा लागेल. तर याच्यावर त्यांनी सांगावं, तर ते उत्तर त्यांच्याकडे नाहीये आणि त्यांच्याकडे असेल तर त्यांनी ते सार्वजनिक करायला पाहिजे. पुन्हा जे याचिका दाखल करतायत, मुळामध्ये ह्या याचिका का दाखल करण्यात जातात की ही जी जीएम पद्धत आहे याच्यामुळे रोगप्रतिकार क्षमता पिकांची वाढणार आहे, ज्यामुळे पेस्टिसाइड कंपन्या ज्या आहेत यांचा वापर कमी होईल, यांचा खप कमी होईल आणि यांना पैसा कमी भेटेल. महत्वाची गोष्ट सांगायची झाल्यास जे जगातले पुढारलेले आणि विकसित देश आहेत, ज्या देशांना त्यांच्या नागरिकाच्या आरोग्याची सर्वात जास्त काळजी असते, भारत देश नागरिकांच्या आरोग्याची झिरो पर्सेंट काळजी करतो, परंतु ते विकसित देश जीएम तंत्रज्ञानाचा वापर करतात. आणि विशेष म्हणजे जे देश जीएम तंत्रज्ञानाचा वापर करतात त्याच देशाने मोठ्या प्रमाणात ऑलिम्पिक मेडल नेलेले आहेत आणि त्याच देशातल्या लोकांनी मोठ्या प्रमाणात पेटंट सुद्धा आपल्या नावावर केलेले आहेत. याचा अर्थ असा होतो की मेंटली आणि हेल्थचा जर विचार केला तर जीएमचा तंत्रज्ञानाचा कुठलाही प्रभाव किंवा वाईट दुष्परिणाम त्या देशातील नागरिकांना झालेला नाही. आता भारतात काही ठिकाणी जीएम वापरलं गेलंय ते मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये काय आहे की आपण गायी, आपल्या देशी गायी होत्या, त्या दुधाच्या बाबतीत खूप कमी दूध द्यायच्या, त्यामुळे आपण आपल्या देशाची गरज भरून काढू शकत नव्हतो आणि जगामध्ये तर आपण दुधाच्या उत्पादनात कुठंच नव्हतो. मग आपण हायब्रिड आणलं, क्रॉसिंग केलं, आपल्या गायी आणि विजे-, विदेशी गायी, त्याच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या गायी निर्माण केल्या. त्या नवीन जातीच्या माध्यमातून आपण दुधामध्ये स्वयंपूर्ण होण्याचा प्रयत्न झाला, परंतु तरी सुद्धा आपण पंधरा कोटी लिटर दूध इतकं आपण उत्पादन करतोय. आपली गरज आहे पासष्ट कोटी लिटरची, दर दिवसाचं सांगतोय मी. आपण अजूनही दुधामध्ये स्वयंपूर्ण नाही हो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा सोडा, वेगवेगळ्या प्रकारचं केमिकल, वेगवेगळ्या प्रकारची पावडर इथल्या नागरिकांना खाऊ घातली जातील, हे तर एक महत्वाचं आहे. परंतु आपण ते जीएम वापरल्यामुळे कुठेतरी आपण एक जगामध्ये आपलं नाव झालं की हे दुधामध्ये जरा बरे आहेत उत्पादन घ्यायला. त्यानंतर आपण होस्टन आणलं, त्यानंतर आपण वेगवेगळ्या जाती आणल्या गायीच्या, त्या माध्यमातून आपण दूध वाढवलं. म्हणजे जीएम मुळे आपलं दूध वाढलं, जीएम मुळे आपल्या दुधाच्या उत्पादनात वाढ झाली, हे तर मान्य करावंच लागेल. त्यानंतर फार्मास्युटिकल इंडस्ट्री ज्या आहेत, फार्मास्युटिकल कंपन्या ज्या आहेत, त्यामध्ये ज्या अँटीबायोटिक्स बनतात, ज्यामध्ये व्हॅक्सिन बनतात, त्या तर पूर्ण जीएम टेक्नॉलॉजीचा वापर त्याच्यामध्ये केला जातो ना. आणि ते तुम्ही जेव्हा सगळ्यात मोठं उदाहरण जर द्यायचं तर कोरोनाची लस प्रत्येकानं घेतली असेल, कंपल्सरीच केली होती ना ती, तर मग तिथे तुम्ही जीएम घेतलेली आहे, म्हणजे तुमच्या नसा नसा तुम्हाला जीएम घालायला चालतं, पण तुमच्या मातीत पेरायला जिथल्या शेतकऱ्याला दोन पैसे मिळायला जीएम तुम्हाला चालत नाही. नंतर बीटी कॉटन आपण वापरतोय, बीटी कॉटन हा तर जीएमच आहे ना. मग त्या बीटी कॉटनच्या माध्यमातून आपलं उत्पादन काहीच नव्हतं, जेव्हा आपल्याकडे बीटी आलं त्यावेळेस आपलं उत्पादन वाढलं. आपल्या म्हणजे बीटीसाठी सुद्धा आपल्या शेतकऱ्यांना सत्याग्रह करायला लावले. म्हणजे आपल्या अधिकाऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी चोरून बीटी वाण लावलं त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन त्यांचं कॉटन उपटून खोल गड्डा खोदून त्याच्यामध्ये त्यांचं कॉटन पुरून टाकलं. इथपर्यंत मजल आपल्या अधिकाऱ्यांनी आपल्यावर केलेली आहे. म्हणून शरद जोशी साहेब म्हणायचे, इंडिया वर्सेस भारताची ही लढाई आहे. आणि अशामध्ये आपण जी बीटी कॉटन आणलं त्या बीटी कॉटनच्या माध्यमातून एक जगातला पुढारलेला स्व-, आपला कापूस उत्पादक देश, पा-, कापूस निर्यात करणारा देश म्हणून आपला देश पुढे आला. जर आपण बीटी वापरलं नसतं तर आपण कुठं असतो? त्यानंतर या बीटी कॉटन पासून आपलं कॉटन तयार होतं, आपण शर्ट घालतो, परंतु याचं जे बी आहे सीड, तर याच्यापासून ढेप तयार होते, म्हणजे त्याचं गाळप होतं, त्याचं जे सरकीचं तेल आहे हे आपल्याला खायला येतं आणि जे ढेप त्याची निर्माण होते, सरकी, त्या सरकीची ढेप जी निर्माण होते ती ढेप आपण म्हशीला खायला देतो, ती म्हैस ते खाते आणि तिचं जे दूध निर्माण होतं त्या दुधापासून त्याच्यावर साय जास्त येणं किंवा त्यापासून तूप जास्त निर्माण होणं याचे प्रकार त्या ठिकाणी होतात. म्हणजेच काय, पूर्ण तुम्ही ते सगळंच खाताय ना. मग हे जर तुम्हाला चालत असतील तर याच्या माध्यमातून आपल्या नागरिकांवर किती परिणाम झालेले आहेत किंवा किती नागरिक मेलेत हे सुद्धा आपल्याला विचार करण्याची गोष्ट आहे ना. सध्याची परिस्थिती काय आहे आपली, आपण किती मोठा कृषी प्रधान देश असताना, आपले पंतप्रधान आत्मनिर्भरतेच्या गोष्टी देत असताना आपण सत्तर टक्के खाद्यतेल दुसऱ्या देशातून आयात करतोय. मग त्याच्यामध्ये आपण इंडोनेशिया, मलेशिया, थायलंड या ठिकाणून आपण, अ, पाम तेल आयात करतोय, जे की करायलाच पाहिजे नाही. त्यानंतर आपण अर्जेंटिना आणि ब्राझील हे जीएम वापरणारे देश आहेत बरं का, इथलं तेल आपण आयात करतोय. काल परवाचीच ॲग्रोवनची बातमी आहे. त्यानंतर आपण युक्रेन आणि रशियावरनं सूर्यफूल तेल आयात करतोय. काय आत्मनिर्भर देश आहे, काय कृषीप्रधान देश आहे, अरे इथल्या शेतकऱ्याला शेतकरी स्वातंत्र्य द्यायला तुम्ही तयार नाही, तंत्रज्ञान स्वातंत्र्य द्यायला तुम्ही तयार नाही. मग अशा माध्यमातून सत्तर टक्के तेल जर आयात करत असो, पंधरा बिलियन डॉलर इतका पैसा आपण फक्त खाद्यतेलावर परकीय देशांना देत असू. पंधरा बिलियन डॉलर म्हणजे किती? एक मिलियन एक बिलियन डॉलरला जवळपास एक हजार मिलियन डॉलर लागतात. विचार करा भविष्यामध्ये हा आकडा आकडा किती वाढत जाणार आहे. म्हणून आपलं सरकार ध्यानावर येणार आहे की नाही? हे सगळे उदाहरणं मी तुम्हाला सांगितलेले आहेत. अजून सुप्रीम कोर्टाला विनंती आहे किंवा आपल्याला सुप्रीम कोर्टापर्यंतही जाणं गरजेचं आहे आपल्या याचिका घेऊन की या जे जीएम वाले आहेत हे स्वतःच्या इंटरेस्टसाठी यांना बाहेर देशातनं कुठनं तरी पैसा पुरवला जातो म्हणून हे जीएम टेक्नॉलॉजीला विरोध करतात. कारण हा देश आता व्यापारी प्रधान झालाय, हा देश ना शेतकरी प्रधान राहिलाय ना काय ना काय, हा देश पूर्ण व्यापारी प्रधान झालाय आणि बाहेरचे देश आपल्याला एक मोठी बाजारपेठ म्हणून बघतात आणि स्थानिक आपल्या जे आपल्या देशामध्ये जे काय व्यापारी आहेत आणि व्यापार धार्जिना एक माणूस आहे म्हणजे हे खूप घातक आहे आणि या माध्यमातून शेतकऱ्याचं मरण पुढच्या भविष्यामध्ये होणार आहे. सुप्रीम कोर्टाने ज्या लोकांनी जीएमच्या विरोधात पिटिशन टाकली त्या लोकांना विचारायला पाहिजे की जे प्रगत देश आहेत ते का वापरतात, प्रगत देशातल्या ह्युमन राईट असोसिएशन ज्या आहेत त्यांना याबद्दल विरोध का करावासा वाटत नाही, तिथं ते लोक ऑलिम्पिक जिंकतात, ते लोक पेटंट मिळवतात, मग त्यांच्या हेल्थ आणि मेंटलवर का परिणाम झाला नाही, हे प्रश्न सुप्रीम कोर्टानं त्या पिटिशनर लोकांना करणं गरजेचे आहे. आणि भारतामध्ये सरसकट जनुकीय बदल केलेलं तंत्रज्ञान जीएम टेक्नॉलॉजीला परवानगी मिळाली पाहिजे, तेव्हा कुठं आपला देश या बाबतीमध्ये अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण होईल. आज आपण तूर आफ्रिकन देशातून मागवतोय, सोया तेल तर आपण खाद्यतेलाची भरमसाठ आयात करतोय, मग आपला इतका मोठा शेतकरी हा मरत चाललाय आणि देशाचं चित्र असं चाललंय की शेतकऱ्यांना शेतीतून बाजूला व्हावं, त्यांना शेती सोडून द्यावी आणि मग कोणतरी शहनशाह येईल आणि पूर्ण शेती तो लीजवर घेईल, मग ती शेती तो करेल आणि त्यात सुद्धा एक मोठा बिझनेस बघेल आणि मग पूर्ण शेतकऱ्याचा धिंगाणा. म्हणजे जिथं आम्ही मालक आहोत तिथं आम्ही वॉचमन होऊ, हे तुम्ही लक्षात घ्या. शेती संपवण्याचं हे काटकारस्थान आहे. शेतकऱ्यांना जागरूक होणं गरजेचं आहे आणि निर्भीडपणे आपली मतं मांडणं गरजेची आहे. फक्त आपण नुसतं रस्त्यावर आम्हाला भाव द्या आम्हाला भाव द्या हे बोंबलत बसल्यापेक्षा टेक्निकल मुद्द्यांवर आपण या सगळ्या गोष्टी लढणं सुद्धा गरजेचं आहे सुप्रीम कोर्टामध्ये. आपण सगळेजण, मी या माध्यमातून प्रयत्न करतोय, आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ इतरांना शेअर करावा, सगळे शेतकरी हुशार व्हावे आणि ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवली. माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईड असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.